hotel झकास आहे, पण चिकन जरा. मित्राला म्हटलं मस्तपैकी जेवाय कुठं तर चल. तेव्हा म्हटला चल नेतो, लय भारी hotel आहे कामेरीच्या अलीकडं आणि पेठनाक्याच्या जरा पुढे विठ्ठलवाडी पैसे पेट्रोल पंपाला लागूनच हॉटेल धनाजी म्हणून आहे. हॉटेलमध्ये गेलो, लय काय गर्दी नव्हती. मुख्यमध्ये हाय बसायची सोय वगैरे, देखावा म्हणून माशाची पेटी, फॅमिलीला चांगली सोय. त्याच काय लेणं देणं आपल्या चिकनची लेणं देणं. मस्तपैकी चिकन कसं गरम गरम ठेवलंय आणि रस्सा पण गाड्यानं ओक्तेमध्ये शिजवून गरम करून ठेवलेला. त्याला म्हटलं बाबा ताटं वाटलेला लागलेला भुका, ताटं बाहेर आल्यावर त्यात बघितलं पांढरा रस्साच गायब. मित्राला म्हटलं ही काय? तेव्हा म्हटलं जत्रेचं जेवण खाल्ले चिकन लागते, खाऊन तर बघ. चिकन राहून मस्तपैकी शिजलेलं, खरोखर मस्त होतं जेवण. ओकेमध्ये hotel पण मस्त आहे. जाताना राव गर्दी पण लय झालती हॉटेलला. धनाजी hotel मस्त आहे, एकदा येऊन बघा, पैसे वेस्ट नाहीत, चांगलंच आहे.